मी असलो का नसलो का तुम्हाला हे अन्याय सहन करावाच लागणार इथून पाठीमागही दहा वर्षापूर्वी होता आजही तीच परिस्थिती आता सुद्धा पुन्हा तीच यांना ना गाड्या कळतात ना यांना मंदिर कळत आहे जिथं लागल तिथं त्यांना जसं नाचायचं तसं ते नाचतील आणि हे माझ्या कागाला लागतं कारण मी खानदानी मराठ्याचा मी बेगडी नाही आहे कोणाच्या बापाचं खात नाही तुम्हाला महाराजांचा राज्यांचा सन्मान करता आला पाहिजे तुमच्या डोळ्यात एकदा त्या गाड्यांचा अपमान होतो तरी तुम्हाला ते चालतं परत म्हणायचं आम्ही जातीवादी नाही आम्ही कोणचा जातीवाद केला कोणचा व विषय मराठा वाद मराठीने कुठं केला दाखवा वाद तुम्हीच करायचा क्लिपा तुमच्याच व्हायरल होणार बसायला जागा नाही इतके बारा डझन भर मराठ्यांचेच नेते जो होणारा हल्ले की होणारा मराठ्यांचा अपमान ही फक्त मराठ्यांच्या त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांचे हारे उद्या तुमच्यावर मराठ्यांवर लक्षात असू दे तुम्ही व्यासपीठावर बसताय ना गोर गरीब मराठ्यांवरती अन्याय होतोय तुम्ही उघड्या डोळ्याने आता बघताय जे त्यांच्या व्यासपीठावर बसताय त्या का मराठ्यांचं काम होतं की तुम्ही मराठ्यांवरती पुन्हा अन्याय केला कारण तुमच्यावरची वेळ निघून गेली म्हणून तुम्ही सुरू केलं आता तर नवीन सुरू केले मिल्यालाच बाईट दिली टीव्ही नाईनला माझ्या भत पंकजा मुंडे <laughs> कधी विरोध केला मी कधी पाडा मानलेला शब्द दाखवा मला त्यांना पाडा असा एक शब्द दाखवा किंवा महाविकास आघाडीला निवडून आणा दाखा काल माझ्या विरोधात बैठक असे उपकार फिर केली काल माझ्या विरोधात बाई भाजी त्यांना गावाने फिरायचे मानवत मी कोणत्या पोरांना सांगितलं की गावागावात आडवा म्हणून मी उलट आडवणाऱ्याला ना सुद्धा खडसवलंय मीडियात हे बरोबर नाही म्हणून लोक कारण लोकशाहीचा अधिकार प्रत्येकाला गेला पाहिजे आणि ते जाहीर धमकी देणार त्यांना गावात हटायच ठीक आहे मी तर भेकड नाहीच आणि मी मरायला कोणत्या दिशी भेद भी नाही कारण त्यांच्या पोस्ट आहेत आता जाणून बुजून सांगतो तुम्हाला त्यांच्या काही लोकांनी लिहायला सुरुवात केली त्यांना लिहायला लावायला लावलं त्या दोघांनी कचाट्यात सापडू द्या म्हणून दाखवतो जरा बाय का तो अंड्याच्या बाहेर निघाला नाही तो जरांग्याच काय आणखीन बघितला नाही समोर फक्त समोर त्याला जीवच मारून टाकणार मला असं त्याला जीवच मारून टाकणार जरांग्याला फक्त महा कचड्यात गाठवलं परत गुप्त बैठक सुद्धा परळीत झाली काल रात्री मराठ्यांनाच बोलू माझ्याबद्दल तिथं गरळ हो त्या बैठकी मी त्याला मला सगळं माहीत होत सांगणारे असतील त्यांना जसे सांगणारे तसे मग त्याने लिहायला के सुरू केलं त्याला राज फिरायचंय मी आता जाहीर सांगतो मी रोज बिरात येणार आहे रोज <laughs> आता तर रोज येणार आहे कोण मारणारे अरे तुम्हाला दोघाला झालंय काय तुम्हाला वाटतं तुमच्यात लोक आहेत मला हिंडून देणार नाही किंवा मला जीवच मारून टाकणार तू मी कुठं मारायला घेतोय जीवच मारून टाकायला जाहीर सांगतो आज जी गोळी मला चाटून जाईल ना त्या रामराची जात सुद्धा या राज्यात शिल्लक तुम्ही साध सोप समजू नका काय वाईट नाही करत नाही माझ्या गोळगरीब मला ठराव अन्याय होऊ नये म्हणून लढतोय कुलही लढणार आहे नाही माझ्या समाजावर अन्याय होऊ देणार मी माझा समाज का अन्याय सहन करायला नाही आला एकदाही मी जातीवादावर बोललेलो नाही आणखी विनाकारण हे असले पद्य पूर्ण पाठवून तुम्ही जर हल्ले करणार असाल मी भेटतोय समोर ये फक्त माझा मराठा समाजाच्या अंगात सुद्धा रक्तय आमच्या अंगात का फुसा भरलेला नाही आणि मला इथं फिरायचंय म्हणून तुम्ही माझ्यावर हल्ला करणार मला मारून टाकणार बा तो या नेत्याला बी राज्यात फिरायचंय मला सोशिएशन समजू नको तुझे लोक आहेत आमचे सुद्धा नाही खुंकार आहेत आमचे का पठे सोपे नाहीत करून बघा तुम्हाला मी राज्यात फिरायचं तुमच्या नेत्याला जिथं फळवण कराल मला अडुताल मिळणार हे मी मध्ये बघतो कोण मारायला येतोय मला आणि या दोघांचा किती भय आहे त्याला ते मराठ्याला कळू द्या मी मला त्यांना आरक्षण मागतो म्हणून तुम्ही मला मारणार तुम्ही दोघाला सांगणार आम्ही तुमच्या पाठीशी का घाटण्या प्रकार झालेला कळालाय मला काय पोरांची चूक द्या त्यांच्यावरती तीनशे सातशे गुन्हे दाखल केले नाही हटत मराठी किती तुम्ही गुन्हे दाखल केले तरी पण कारण आम्ही वाईट नाही करत आम्हालाही स्वप्न आमचे लेकर आमच्या मुली आमच्या मुलं मोठे झाले पाहिजेत तुम्हाला स्वप्न होता तुम्ही आरक्षण घेतलं त्यावेळेस आम्ही कधी विरोध केला तुम्ही कोणाचं आरक्षण खाल्लं आम्ही कधी म्हणलो का कोणत्या मराठ्यांनी तुम्हाला आरक्षण दिलं त्यावेळेस विरोध केला मग आज मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळतं तर का पोरदुखायला लागलं तुमचं कोणत्या मराठ्यांनी ओबीसीला विरोध केला किंवा दोघा बहीण भावाला विरोध केला तुम्हाला जर मराठ्यांनी विरोध केला असता तर इतकं मतदान झालं नसतं आणि इतके गजन भर आमचे आमदार मंत्री तुमच्या व्यासपीठावर आले दे। नसते आता त्यांच्या व्यासपीठावर बसताना मराठ्यांच्या नेत्याला सांगतो हे तुमचा अपमान आहे ती हार आहे तुमची कारण तुमची जात आता ते संपवायला निघाले माझं सोडून द्या मी खंबीर आहे मराठ्यांसाठी दे मरायला कोण अंगार येतोय बघतो आणि जे अंगावर येतील ना बाप मराठ्यानं तुम्हाला आज संपतो फक्त दोघांची चालेची की मला मारून टाकायची सुपारी त्या पोरांना द्यायची त्याला फक्त समोर नये मला कारण क्षेत्र मला काय छत्रपतींचा रक्त माझ्या अंगात आहे घेणारी नाहीये त्यासाठी मी माग हटत नाही तुम्हालाही सांगतो तुमच्या लेकरासाठी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांना न्याय मिळण्यासाठी मी मरायला सुद्धा तयार आहे पण मला जसं मध्ये फिरायचे धमकी दिली तुम्ही नाहीच्या बाईक मध्ये आणि त्यांचे पोरं खाली लिहायला लागले त्याच्याकडे आम्ही बघतो मला हो मला बीडमध्ये यायचं आहे तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं हे विसरू नका तुमचे गुंडगिरी आम्ही सहन करायला मोकले नाही गेले खूप दिवस काल परवा मध्ये पण झालं मी सांगितलं होतं तुम्हाला हे होणार आपली जात मोठी हो यांना वाटत नाही आपल्या जातीकडून त्यांना मोठं हो व्हावं वाटतं फक्त आरक्षणाच्या वेळेस ज्या ज्या लोकांनी त्यांना अडवलं त्या त्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला हो भिजतून मराठ्यांना आरक्षण पाहिजे तुमचं म्हणणं काय तर टिंगल केल्यासारखे हसलेले त्या पोराला लाज वाटली पाहिजे त्या काम करणाऱ्या का मराठ्यांना तुमच्या लेकराच्या आरक्षणाचा प्रश्न विचारतो त्यावेळेस ते टिंगल केल्यासारखा बोलते यांना माहिती फक्त मराठ्यांच्या मताच्या जीवना मोठं व्हायचं पण मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं आणि मराठ्यांच्या पोरांची दाबदडप करायची बघतो मी हौद्या हो शंभरी चोखा तुमची आम्ही लयदम धरणारे लोक आहेत आम्ही उताळे नाही आहेत आम्ही बघतो तुम्ही किती अन्याय करताय बारकायचे नाही आमचे सहन करतो तोर तो करू नर आल्यावर शेवटी मराठे रस्त्यावर तर आम्हाला उतरावच लागणार आहे पण अन्याय मात्र आम्ही नाही सहन कर कारण आमचा जन्म काय नुसतो अन्याय करण्यासाठी आमच्या आईबापाने घातला नाही आम्हाला आमच्या लेकरावर अन्याय हो व्हावा याच्यासाठी जन्माला घातलेला नाही आम्हाला जातीवरचा अन्याय बंद सुद्धा झाला पाहिजे कारण जी जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतील जी जात अन्याय सहन करतील सगळ्यात जास्त जबाबदारी आणि सगळ्यात जास्त दलिलरी त्यांच्या पात्रात मिळते अन्याय सहन करायचा नाही मी आता विणात उचललाय दलित बांधवाला न्याय मिळत नाही न्याय द्यायचा प्रकाश आंबेडकर साहेब आम्ही सुद्धा बसतो त्याच्यावर मुस्लिम समाजालाही न्याय मिळत नाही त्यांच्यावरही अन्याय बारा बाराबलुतेदारांनाही अन्याय होतो आणि एवढे जण बसणारे ही सगळ्यात मोठी पोरदुखी कारण त्यांना माहिती आहे पोरग इतकं बेकार आहे यांनी जर ह्या दोन चार जाती एकत्र केलं तर शंभर टक्के राजकीय सत्ता हे दोन चार जातीच्या हातात दिली आणि जर त्यांच्या जाती हातात दिले हे दोन चार जातीच्या आपला विषय आवार यांना फक्त मराठ्याकडे जायचे मत मराठ्यांच्याच घ्यायचे सत्तेत मात्र कायम दोघाला पण राहायचे इकडून नाही तर इकडून आणि चिरवायची कुणाची मराठ्यांची लाज वाटत नाही ग व्यासपीठावर बसताना मराठ्यांना चार दिवसापासून काय चाललंय शेवटी कोणत्या ना कोणत्या मराठ्यांनी यांना मोठं केलंय उद्या निवडून आल्या काय पडले काय का मराठ्यांचं योगदान हायच मराठ्यांशिवाय तुमचं पान हलत नाही जोपर्यंत मराठे व्यासपीठावर गरजेचे होते तोपर्यंत मराठ्यांच्या चपला सकट पाया पडली आज लागले माग हे पहिल्या पासून असायचे यांना कधीच उपकाराची जाण नाही हे कधीच मराठ्यांच्या लेकरांच्या ऑोक्यावर मायन हात नाही ठेवणार हे निवडून व्यवस्थित तुमच्या हृदयात का आजार फसणार एकदा निवडून आले सत्ता हातात घेतली तेच काहीच तुमचं कापून टाकणार कारण हे मुकाबला कधी ना कधीतरी होणारच जे त्यांना कधी ना कधीतरी घडवून आणायचंच कारण हस्तगत फक्त मराठ्यांच्या ज्यवहार करायचे आणि मूर्ती मात्र मराठींच्या पोहराचे पाडायचे पुन्हा सांगायचं मराठ्यांच्या नेत्याला नाही नाही तेव्हा आमच्या विरोधात होता तुमच्या पोराला नाही केला आम्ही त्या केलं ज्या नेत्याला सांगते त्या नेत्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे शेवटी तुझ्या जातीचा जा नेतोय ते चार जण चार पक्षात राहतील तरी जातीच काम करते याचं भान असायचं पुढं मराठा जातीला आणि मराठ्याच्या नेत्याला असलं पाहिजे माझ्याबद्दलचा विचार सोडून द्या मी तुमच्या लेकराला आरक्षण द्यायला आणि तुमचा अन्याय वाटून घ्यायला खंबीर आहे मी आठ नऊ महिने झालं घर सोडलंय मी नाही मारायला भे त्यांना येऊ दे कोणा द्यायचं फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा तुमची जी गुंडगिरी आहे ना आमच्या सुद्धा राज्यात खूप खुंकारपूर आहेत आमची बे आवाज छोटी नाहीये मला दीडमध्ये नाही फिरू द्यायचं नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात आहे याचा सुद्धा भान ठेवा आता निवडणूक होऊन गेले म्हणून धमक्या द्याल गुप्तबाई ठाकरे घेऊन बोलाल सोशल मीडियाला तुमच्या पोराला टाका लावाल नेत्याला सुद्धा तुमच्या विचारूनच तुमचं पोरं करते हे आम्हाला पक्की माहिती मिळाली तुम्ही काही करा आम्हाला माहित होत मला नाही रोखू शकत तुम्ही कारण महाराष्ट्रातला सहा करोड मराठा समाज माय बाप म्हणून माझ्या पाठीशी आहे आणि रक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे काय गरज नाही मला कोणाच्या रक्षणाचे माझा समाज रक्षण संरक्षण करायला खंबीर आहे बघूयात पण सावत किती दिवस होत आहे बघू आपल्या लेकीवर आणि आपल्या मुलांवर अन्याय झाला नाही पाहिजे ही समाजाची जबाबदारी समाज वाचला तर आपण वाचू समाज जगला तर नेत्याला किंमत हे मराठ्यांच्या समाजात जगला नाही तर यांना त्यांच्या तिथं झाडू घ्यायला राहावं लागत यामुळे नेत्यांनी सुद्धा जर आजपासून ऐकत असाल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याने एकजुट दाखवायला सुरुवात करा कारण यांनी आता तुमचे मत घेऊन त्यांचं काम आता झालेलं आहे आता पाच वर्ष मराठ्यांचा छळ करणारे म्हणून महाराष्ट्रातल्या नेत्याला सांगतो जरा रात्री दोन याच्यावरती सगळ्या मराठ्यांनी विचार करा जात वाटली पाहिजे लक्षात असू द्या जात संपली मराठ्यांचे नेते संपले म्हणून समजा आरक्षणाचा विषय सोडून द्या आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय जिंचा माग सरकार नाही शब्द आहे माझा तुम्हाला माझा जीव जरी गेला तरी मराठ्यांशी मी गद्दारी करत नाही आणि हिंचा माग सरकत नाही शब्द आहे चार जून ला तुमच्यासाठी तुमच्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून पुन्हा मी हाक दिली मी मरायला नाही व्याप काळजी करू नका फक्त समाजाच्या मदतीला जात जा कळाल्या बरोबर एकमेकांच्या साथीला उभारा जात देऊ नका लेकरांना शाळेतला कॉलेजला जाताना अडचण येतात तुम्ही एकमेकाच्या जा, मदतीला जात नाहीत म्हणून तुमच्यावरती हे संकट उभा राहायला लागले लेकरांच्या पाठीमागं संकट ठेवू नका आपण जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्या डोक्यावरचे सगळे संकट आपल्याला जाळून टाकायचे एकजुट कोणी काय करत नाही आपलं सत्ता जरी कोणाकडे असली तरी मराठ्यांचे एकजोटे पुढे हिंमत नाही कोणाची वळवळ करायची राहा आपल्या जातीला आपल्याला न्याय द्यायचा आपली जात आपल्याला मोठी करायची तुम्ही सगळ्यांनी पाठबळ द्या आशीर्वाद ठेवा मी माग हटत नाही मराठ्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे मराठ्यांनी माझ्या पाठीशी खंबीर उभा राहा मी मराठ्यांना मोठे केल्याशिवाय आता माग हटत नाही कितीही कोळ्या एकत्र येऊ द्या सगळ्याच्या छातळ्यावर पाय देऊन मराठी आरक्षण दिल्याशिवाय मी हटात नवी शब्द देतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराज